संभाजीनगर जिल्ह्यातील पानवडोद येथील वंडर किड स्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा. सिल्लोड तालुक्यातील पानवडोद येथील वंडर किड स्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी योगा टीचर पल्लवी जाधव आणि रश्मी जाधव यांनी ताडासन, पद्मासन, वज्रासन, भुजंगासन, शवासन इत्यादी योग प्रकाराद्वारे विद्यार्थ्यांना योगाचे धडे दिले. तसेच आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये मानवाला स्वतःच्या शरीराकडे लक्ष देण्यासाठी वेळ मिळत नाही. अशावेळी योगाच आपल्या शरीराला सर्वार्थाने वाचवू शकतो, असे प्रतिपादन वंडर किड स्कूलचे मुख्याध्यापक अरुण चौबे यांनी केले. यावेळी सहशिक्षिका श्रीमती सुजाता चौबे, दीक्षा गायकवाड, ममता जयस्वाल, काशीनाथ बावस्कर, पूनम वानखेडे, सुरेश बनकर, आमिर सय्यद यासह विद्यार्थी विद्यार्थिनी यांची उपस्थिती होती, अशी माहिती त्यांनी दिली आहे. न्यूज रिपोर्टर हरी बोराडे, ZEE India 24 Taas, Jalna.